ची सौ साक्षी आणि डॉक्टर केतन यांचा हा विवाह सोहळा हा दोन कुटुंबांना एकत्रित आणणारा आहे आणि निश्चितपणे मराठवाडा आणि विदर्भाची युती करणारा देखील आहे. खरं तर रामभाऊंशी अनेक वर्ष संपर्क, संबंध अतिशय जवळून आला. अर्थातच त्यांनी ज्याचा उल्लेख केला, आमचे नेते माननीय मुंडे साहेब यांच्यामुळेच आमचा रामभाऊंशी संपर्क आला आणि तो नंतर वाढतच गेला. आणि आज ते जरी म्हणत असले की माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता, तरी आपण सगळेच बघतो की महाराष्ट्राचा प्रवक्ता म्हणून रामभाऊ सातत्याने असतात, प्रत्येक आव्हानाला त्या ठिकाणी उत्तर देत असतात आणि अतिशय तर्कशुद्ध अशा प्रकारची लेखणी आणि अशा प्रकारचे तर्क हे मांडून ते आमच्यावर येणारे वार हे स्वतःवर झेलत असतात आणि त्याची उत्तरं देत असतात. आणि म्हणूनच एक अतिशय समर्पित कार्यकर्ता, पदाधिकारी म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या कुटुंबातलं लग्न म्हणजे आमच्या.